राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. मागील वर्षाचा 233 कोटी रुपयांचा पीक विमा देयक शेतकऱ्यांना तात्काळ वितरित करा, रविकांत तुपकर. रविकांत तुपकर यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. PM Suryaghar योजनेचा लाभ सर्व वीज ग्राहकांना द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. तर पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना प्रत्येक घरगुती ग्राहकांसाठी असून या योजनेकरिता राष्ट्रीय बँकांनी अल्प व्याजदराने कर्ज पुरवठा करत आहे. बजेटपूर्वी केंद्र सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय, तर कॅबिनेटमध्ये दोन महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी. PM जनमन योजनेपासून महाराष्ट्राला निधी मंजूर, तर केंद्रीय ग्राम विकास मंत्रालयाने दिली माहिती. PM जनमन योजनेच्या दळणवळण या घटकातून विशेष दुर्बल आदिवासी घटकांच्या वस्त्यांना दळणवळणासाठी सुविधा उपलब्ध करून दिली जात आहे. यासाठी महाराष्ट्रातील 27 विशेष दुर्बल आदिवासी गटांचा रस्त्यांचा मान्यता देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना गायीसह जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. दूध अनुदानावरून शेतकरी संघटक आक्रमक. दुधाला 27 रुपये इतका कमी दर दिल्यामुळे दूध उत्पादक शेतकरी तोट्यात आलेला आहेत, याचा निषेध म्हणून आम्ही आंदोलन करीत आहोत, अशी माहिती माणिक शिंदे यांनी दिली. सरकारी योजनेच्या लाभासाठी फार्मर ID आवश्यक असणार. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आपल्या शेतजमीन आधाराशी संलग्न करून फार्मर ID बनवण्याच्या कामाला आता सुरुवात झाली. लिंकिंग करणाऱ्या खत आणि कीटनाशक कंपन्यांवर कारवाई करू, कृषी मंत्र्यांचा आता इशारा. 57 पैकी 33 महसूल मंडळामध्ये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमुळे बाधित असल्याची नोंद झालेल्या मंडळातील 1,81,000 शेतकऱ्यांना राज्य सरकारने 221 कोटी रुपयांचं नुकसान भरपाई मंजूर केली आहे. सोयाबीनचा हमी भावानेच खरेदी होत नाही तोपर्यंत केंद्र बंद करू नका, माजी आमदार धीरज देशमुख यांची मागणी. केळी पीक विमा प्रस्ताव मंजुरीच्या प्रतीक्षेमध्ये जळगाव जिल्ह्यातील पाडपातळीनंतरही कृषी विभागाचा पुन्हा गोंधळ. अतिवृष्टी अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांना दिलासा, मदतीचा मार्ग अखेर मोकळा. खरीप 2024मध्ये सततच्या पावसामुळे मोठं पीक नुकसान होऊन सुद्धा अनुदानापासून वंचित राहिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, अतिवृष्टीचं अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत? शेतकऱ्यांच्या ज्या खात्यामध्ये अनुदान जमा झालेले आहे अशांना नक्कीच कमेंटमध्ये कळवा, आपला जिल्हा कळवा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.